नमस्कार. बाप सुखी,आनंदी,रंगमय, सुंदरमय, आनंदमय, मजेदार, मजेशीर, समृद्ध जीवनाचा कारंजा, रत्न, अलंकार म्हणजे बाप होय. एक योग्य दिशा दाखवणारा, योग्य मार्ग दाखवणारा, यशाच्या शिखरावर नेऊन पोहोचवणारा, अस्तित्व निर्माण करणारा, जीवन रंगमय करणारा अलंकार म्हणजे बाप होय. बाप हा कष्टत असतो, राबत असतो, संघर्ष करत असतो, काम करत असतो, श्रम परिश्रम करत असतो, अहोरात्र तो कष्ट करत असतो. तो आपल्या लेकरासाठी, आपल्या मुलासाठी, आपल्या पाल्यासाठी तो अहोरात्र कष्ट करत असतो, मेहनत करत असतो. त्याला आपल्या मुलाची, आपल्या लेकराची सतत चिंता असते, काळजी असते, तमा असते, पर्वा असते. आपल्या लेकराचं चांगलं व्हावं, आपल्या लेकराचं कल्याण व्हावं, तो चांगल्या मार्गाला लागावा, त्याचं सर्वत्र नाव व्हावं, त्याचं सर्वत्र नाव गाजावं, त्याला चांगले संस्कार लागावे, त्याचा कुठेही अपमान होऊ नये, अनादर होऊ नये, त्याचं नुकसान होऊ नये, त्याचं जीवन धोक्यात येऊ नये, त्याचं जीवन बिघडू नये, त्याच्या इच्छा आकांक्षा पूर्ण व्हाव्यात, त्याला हवे ते मिळावे, पाहिजे ते मिळावे, त्याचं जीवन सुंदर व्हावे, त्याला यश लाभावे, कीर्ती लाभावी, जागोजागी त्याचा सन्मान व्हावा, कीर्ती व्हावी, मान व्हावा. यासाठी बाप तळमळत असतो, धडपडत असतो. याच चिंतेत, याच काळजीमध्ये तो असतो. बापाचा ध्यास हा फार मोठा असतो, बापाचा त्यागही हा फार मोठा असतो. स्वतः उपाशी तापाशी राहून, स्वतः अहोरात्र कष्ट करून, स्वतःची पर्वा न करून, स्वतःच्या जीवनाकडे दुर्लक्ष करून तो या मुलासाठी, या पाल्यासाठी, या लेकरासाठी झटत असतो, राबत असतो. म्हणून बाप हा श्रेष्ठ असतो, सर्वश्रेष्ठ असतो, जगात श्रेष्ठ बाप असतो, सर्वापेक्षा श्रेष्ठ बाप असतो. म्हणून बापाची माया ओळखा, बापाची ममता ओळखा, बापाचा जिव्हाळा ओळखा, बापाचे हित ओळखा, बापाच्या मनात काय आहे हे तुम्ही ओळखा.
बाप हा मायाळू असतो, दयाळू असतो, कृपाळू असतो. बाप हा फार जिव्हाळा लावत असतो. तुमच्याविषयी बापाच्या मनात फार चिंता असते, काळजी असते. बापाची माया दिसत नाही, बापाची माया दिसत नाही, बापाची ममता दिसत नाही. म्हणून बापाला ओळखा, बापाची माया ओळखा, बापाला कमी समजू नका, आपल्या वडिलाला कमी समजू नका. वडिलांचं महत्त्व ओळखा, बापाचं महत्त्व ओळखा. बाप आहे तर तुम्ही आहात, बाप नाही तर तुम्ही नाहात. म्हणून तुमचं अस्तित्व, तुमचं मूल्य म्हणजे बापच होय. कारण बाप हा आपल्या लेकरांचं, आपल्या पाल्यांचं, आपल्या मुलाचं जीवन सुंदर, छान, रंगमय करत असतो. अतोनात कष्टाने, अपार कष्टाने, मेहनतीने, काबाड कष्टाने, संघर्षाने, प्रखर प्रखर कणखर कष्टाने आपल्या मुलाचे, आपल्या पाल्याचे जीवन सुंदर छान करत असतो, रंगमय करत असतो. बाप हा फार मेहनती असतो, कष्टाळू असतो, धडपडी असतो, तळमळी असतो. तो आपल्या मुलासाठी सतत धडपडत असतो, राबत असतो, संघर्ष करत असतो. म्हणून बापाचं मूल्य ओळखा, बापाचं महत्त्व ओळखा, बापाची माया ओळखा. बाप काय आहे हे जाणून घ्या. म्हणून वडिलांचं महत्त्व, बापाचं महत्त्व हे अपार आहे, अगाध आहे. तुम्हाला बाप सर्व काही समजून सांगतो, व्यवस्थित सांगतो, पद्धतशीर सांगतो, सर्व गोष्टी तुम्हाला समजून सांगतो, व्यवस्थित सांगतो. बापाची एक तळमळ असते, धडपड असते. तुम्ही सुधरावं, तुमचं जीवन सुधरावं, तुम्ही चांगलं बनावं, यासाठी बापाची तळमळ असते, धडपड असते.
हां, बाप हा कठोर असतो या कडक असतो या स्ट्रिक्ट असतो, ते केवळ तुमच्या कल्याणासाठी, तुमच्या भल्यासाठी, तुमचं हित करण्यासाठी, तुमचं जीवन सुंदर करण्यासाठी तो कठोर वागतो. तो मुद्दामहून कठोर वागत नाही या मुद्दामहून कडक वागत नाही, तर तुम्हाला चांगली शिक्षा देण्यासाठी, तुमचं जीवन सुंदर करण्यासाठी, तुमचं जीवन रंगमय करण्यासाठी, तुमचं जीवन आनंदी करण्यासाठी, तुमचं जीवन प्रसन्न करण्यासाठी, तुम्हाला हवे ते प्राप्त करून देण्यासाठी तो झटत असतो, राबत असतो. म्हणून आपल्या वडिलास, बापास, बाबास कमी समजू नका. या बापाविषयी, आपल्या वडिलांविषयी, बाबाविषयी काहीतरी वेगळे गैरसमज करून घेऊ नका. बापाच्या मनात काय आहे, बापाच्या मनात काय चाललेलं आहे हे कोणी ओळखू शकत नाही, कोणी जाणू शकत नाही. बापाची माया कोणाला कळत नाही, बापाची ममता कोणाला कळत नाही. बाप देखावा करत नाही. आपल्या लेकराचं चांगलं करायचं आहे, आपल्या लेकराला सुंदर जीवन द्यायचं आहे, आपल्या लेकराचं जीवन सुंदर करायचं आहे, आपल्या लेकराचं भलं करायचं आहे, त्याचं कल्याण करायचं आहे, त्याचं जीवन सुधारायचं आहे, त्याला चांगल्या मार्गावर न्यायचं आहे, त्याला चांगला व्यक्ती बनवायचा आहे. अशी जिद्द बापाच्या मनात असते, अशी तळमळ धडपड बापाच्या मनात असते. बाप हा जिद्दी असतो, चिकाटी असतो, तसेच कष्टाळू असतो, मेहनती असतो, संयमी असतो, सहनशील असतो, आत्मविश्वासी असतो. बापाला फार मोठा ध्यास असतो, आपल्या लेकरांचा, आपल्या मुलाचा फार मोठा ध्यास असतो. बाप हा संघर्षी असतो, एक प्रयत्नशील असतो, एक कष्टाळू मेहनती दागिना असतो.
तुमचं जीवन सुकर करण्यासाठी, तुमचं जीवन छान करण्यासाठी तो अहोरात्र झटत असतो, राबत असतो, प्रयत्नावर प्रयत्न करत असतो. सर्व बाबी, सर्व गोष्टी आपल्या मुलांना, आपल्या पाल्यांना समजून सांगत असतो. म्हणून बापाची माया ओळखा, बापाचं महत्त्व ओळखा, बापाची ममता ओळखा. बापाविषयी गैरसमज करून घेऊ नका. बाप कठोर वागला म्हणून या बाप कडक वागला म्हणून बापाच्या विरुद्ध जाऊ नका. बाप ज्या गोष्टी करतो ते केवळ तुमच्यासाठी, तुमच्या भल्यासाठी. बाप झटत असतो, राबत असतो, ते केवळ तुमच्या भल्यासाठी, तुमच्या कल्याणासाठी, तुमच्या हितासाठी. म्हणून बापाचं महत्त्व ओळखा, बापाची माया ओळखा, बापाची ममता ओळखा. बापाची माया, कष्ट, जिव्हाळा, लाड, प्रेम, ममता, आपुलकी, ध्यास, मेहनत, चिंता, काळजी, दया, संघर्ष, ध्येय, परोपकार, तळमळ, धडपड, आशा, अपेक्षा कधी विसरू नका. बापाचं महत्त्व कधी विसरू नका. बापाचे उपकार कधी विसरू नका. बाप लाडही करत असतो, बाप प्रेमही करत असतो, बाप माया बी लावत असतो, बाप हा ममताळू सुद्धा असतो. बाप हा आपलेपणा निर्माण करतो, आपलं अस्तित्व निर्माण करतो. तसेच बापाच्या मनात फार ध्यास असतो, फार मोठा ध्यास असतो. बापाचा फार मोठा ध्यास असतो की आपलं लेकरू मोठ्यात मोठं व्हावं, त्याचं नाव गाजवावं, सर्वत्र त्याचं नाव व्हावं, असा बापाचा मोठा ध्यास असतो. बाप हा संघर्षी असतो, मेहनती असतो, सतत संघर्ष करत राहतो. आपल्या लेकरासाठी, आपल्या मुलासाठी सतत तो संघर्ष करत राहतो, झटत असतो, राबत असतो. बापाचे ध्येय फार मोठं असतं. ध्येय पूर्ण करण्यासाठी, आपलं ध्येय पूर्ण करण्यासाठी तो मरणप्राय कष्ट करतो, उपाशी तापाशी राहून संघर्ष करतो, झटत असतो, राबत असतो.
बाप हा परोपकारी असतो. बाप हा तळमळी असतो, धडपडी असतो. बापाची आशा फार मोठी असते. बापाची अपेक्षा फार मोठी असते. बाप कुणालाही दाखवत नाही, देखावा करत नाही. बापाच्या मनातच असतं आपल्या लेकराचं जीवन किती सुंदर बनवायचं, कसं बनवायचं, बापाच्या मनातच असतं. बापाची माया कोणाला समजत नाही, म्हणून अशा बापास कधी विसरू नये. बाप म्हणजे सुखी, समृद्ध, आनंदी, रंगमय, समृद्ध, मजेदार, भरभराटी, आनंदमय जीवनाचा महासागर होय. जीवन सुंदर करणारा बाप हा हिरा होय. बाप म्हणजे सत्यता होय, धाडस होय, सहनशीलता, संयम, त्याग, प्रेम, धैर्य, विश्वास, कष्ट व मेहनत, कर्तव्य, कर्तृत्वाचा सागर होय. बाप म्हणजे यश होय, जीत होय. बाप म्हणजे शान होय, मान होय. बाप म्हणजे सन्मान, आदर होय. बाप म्हणजे ताकद होय, धैर्य होय, धाडस होय. बाप म्हणजे हिंमत होय. बाप म्हणजे दिलासा होय, मार्गदर्शन होय, प्रेरणा, प्रोत्साहन होय. बाप आपल्याला योग्य वाट दाखवतो, दिशा दाखवतो, मार्गदर्शन करतो, प्रेरणा देतो, प्रोत्साहन देतो. बाप म्हणजे अत्यानंद होय, परमानंद होय. एक अलौकिक प्रेम, माया, ममता, प्रेरणा, दया, त्याग, निष्ठा याचा संगम म्हणजे बाप होय. बाप म्हणजे यशाची गुरु किल्ली होय. बाबा, बाप, पिता या पिताश्री म्हणजे भरगच्च यशाची वाहती गंगा होय. बाप म्हणजे यशोधारा होय. बाप म्हणजे अखंडपणे तेवत राहणारी ज्योत होय. बाप म्हणजे अखंड माया ममतेचा सागर होय. म्हणून बापास विसरू नका, बापाचे उपकार कधीच विसरू नका. बाप म्हणजे सर्वोत्कृष्ट, उत्कृष्ट, तेजस्वी, भव्य, दिव्य, तेजोमय अलंकार होय, रत्न होय, कारंजा होय. बाप म्हणजे प्रचंड प्रगती विकासाचा कारंजा होय. बाप म्हणजे सहनशीलतेचा पुतळा होय. बाप म्हणजे कष्ट मेहनतीचा दिव्य सागर होय. बाप म्हणजे सत्याचा सागर होय. बाप म्हणजे अपार विशाल संघर्ष होय. बाप म्हणजे सुंदर जीवनाचा अस्सल आरसा होय. बाप म्हणजे तेजस्वी तेजोमय हिरा होय. बाप म्हणजे सुंदर योग्य दिशा मार्ग होय. बाप म्हणजे सतत तेजस्वी प्रकाश देणारा सागर होय. तेजस्वी प्रकाश देणारा सागर होय. बाप म्हणजे सर्वस्व होय. बाप नाही तर सुखी जीवन नाही.
किंबहुना आईपेक्षाही बाप जास्त जीव लावत असतो. बापालाच लेकराची सर्वात जास्त फिकीर असते, काळजी असते, तमा असते, पर्वा असते. कणखर, धाडसी, सहनशील, मायाळू, दयाळू, उपकारी, प्रेमळ, करुणादायी, उदारशील बापच असतो. खरा मार्गदर्शक, खरा गुरु, दिशादर्शक, प्रेरणादायक बापच असतो. बाप नाही तर काहीच नाही. स्वप्न नाही, ध्येय नाही, आनंद नाही, मौज नाही, मजा नाही, शहाणपण नाही, समज नाही, समजदारपण नाही. बाप जे व जेवढे लेकरासाठी करतो, जेवढी मेहनत करतो, कष्ट करतो, संघर्ष करतो, जेवढा संघर्ष बाप करतो, जेवढी मेहनत बाप करतो, तेवढे कोणीही करत नाही या करू शकत नाही. बस बापच आपल्या लेकरासाठी, आपल्या पाल्यासाठी, आपल्या मुलासाठी झटत असतो, राबत असतो, सर्व काही करत असतो, आपलं जीवन अर्पण करत असतो, उपाशी तपाशी राहून अहोरात्र संघर्ष करत असतो. बापाची माया दिसत नसते. या बापाची माया ममता दिखावी नसते, या नाटकी नसते. म्हणजे लेकराचा सर्वस्व करता धरता बापच असतो. सर्व परिवार सुखी आनंदी बापामुळेच राहतो. म्हणून बाप हा सर्वश्रेष्ठ आहे, श्रेष्ठ आहे, उत्तम आहे, दिव्य सागर आहे, महासागर आहे, कल्याणकारी हिरा आहे. बापाचं महत्त्व ओळखा, बापाची माया ओळखा, बापाला जाणून घ्या, बापाला समजून घ्या, बापाला समजून सवरून घ्या. बापाच्या मनात काय आहे, बापाला नेमकं काय म्हणायचं आहे, बापाच्या इच्छा आकांक्षा काय आहे, बापाचा ध्येय कोणता आहे हे समजून घ्या. आपल्या बापाला, आपल्या वडिलाला, आपल्या पित्याला, आपल्या पिताश्रीला, आपल्या जन्मदात्याला समजून घ्या, तरच तुम्हाला बापाचं महत्त्व कळेल. म्हणून बाप हा श्रेष्ठ आहे, सर्वश्रेष्ठ आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.